त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली. राज्यातल्या महायुतीच्या अडचणींचा पाढा शिंदेंनी amit शहांपुढे वाचल्याचं समजतंय. शहा आणि शिंदे यांच्यामध्ये जवळपास 25 मिनिटं चर्चा झाली. त्याशिवाय शिवसेनेच्या खासदारांसह सुद्धा शिंदेंनी शहा यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर शिंदेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली. यावेळी शिंदेंसह त्यांच्या पत्नी, मुलगा shrikant shinde आणि सूनबाई हजर होत्या. शिंदेंनी मोदींना शंकराची प्रतिमा भेट दिली. operation महादेवच्या यशामुळे शंकराची प्रतिमा मोदींना भेट दिल्याचं शिंदेंनी म्हटलंय. पंतप्रधान मोदी आणि amit शहांच्या भेटीनंतर शिंदे काय म्हणाले आपण पाहूया.
आमची महायुती आहे. या छोट्या मोठ्या गोष्टी तुम्ही आता मला नाही वाटत काय कुठे आमचं महायुती मजबूतीने दोन्ही निवडणुका लढली आहे, दोन्ही निवडणुका जिंकली, देश प्रधानमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली जिंकला, maharashtra देखील आम्ही जिंकला आणि आता पुढे महायुती स्थानिक स्वराज्य संस्थाही जिंकू. त्यामुळे मला काही कुठलं असं अडचण वाटत नाही आहे.
साहेब, तुमच्या पक्षाच्या उमेदवारांनी महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा जो पराभव केलेला होता अनेक ठिकाणी, त्याच उमेदवारांना पराभूत आता भारतीय जनता पार्टी त्यांच्या पक्षात घेते आणि त्यांना पाठिंबा देते की त्यांना सहकार्य देते व ते हे करते. त्या अनुषंगाने काही राज्यामध्ये काही अलबेल नाही अशी चर्चा आहे. त्या अनुषंगाने काही चर्चा?
नाही नाही, असं काही नाही. शेवटी बघा, आम्ही महायुतीची ताकद कशी वाढेल याकडे आमचा फोकस आहे.
तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या दौऱ्याचे राजकीय कंगोरे आता जाणून घेऊया. शिवसेना nda तील महत्त्वाचा घटक पक्ष हा संदेश देण्यासाठी हा दौरा असू शकतो. कोंडी करण्याचे प्रयत्न होत असतील तर अशा भेटीतून आपोआप उत्तर मिळण्याची अपेक्षा आहे. भाजप श्रेष्ठींकडे शिंदेंची बाजू ऐकून घेतली जाते हाही संदेश अधोरेखित केला गेलाय. दिल्लीत कोणाचीही तक्रार न केल्याच्या शिंदेंच्या वर्तुळातून हा दावा केला गेलाय. राज्यातील प्रश्नांवर राज्यात चर्चा करून तोडग्यासाठी पाऊल उचललं जाऊ शकतं. महायुतीतील कुरबुरींवर राज्यामध्येच चर्चेनं मार्ग काढला जाणार आहे. मोदी शहा यांच्याशी प्रदीर्घ चर्चा केल्यानं राज्याचे अनेक मुद्दे निकालात निघाले. केंद्रात फक्त धोरणात्मक मुद्द्यांवर चर्चा झाली.